नमस्कार मित्रांनो, आपण बांधकाम कामगार आहात आणि आपण आपली बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली असेल, त्या नोंदणी अंतर्गत आपण वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेत असाल तर आपल्याला तो लाभ घेण्यासाठी नोंदणीला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला ती नोंदणी Renewal करणं आवश्यक असते, तरच आपल्याला समोर त्या योजनांचा लाभ घेता येत असतो. तर आपल्याला दरवर्षी ही नोंदणी Renewal करणे बंधनकारक आहे. आता नवीन नियमानुसार आपण आपल्या तालुका सेतू सुविधा केंद्रामध्ये रिन्युअलसाठी आपल्याला डॉक्युमेंट घेऊन जायचे. तर आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकतो. आपल्याला तालुका सेतू सुविधा केंद्रामध्ये फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे. तर आपण आपल्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून किंवा आपल्या जवळच्या CSC सेंटरवरून जिथं शक्य होईल तिथून आपण स्वतः फॉर्म ऑनलाईन करू शकतो. तर तो फॉर्म कसा ऑनलाईन करायचा त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या रिन्युअलसाठी आपल्याला फक्त 1 रुपया खर्च येणार आहे. चला तर Renewal कसं करायचं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू.
मित्रांनो, बांधकाम कामगार रिन्युअलचा फॉर्म कसा भरायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात बघूया. फक्त 1 रुपयामध्ये आपली बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची आणि त्यासाठी ऑनलाईन कसं करायचं त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी आपल्याकडं 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, तरच आपण रिन्युअलसाठी फॉर्म भरू शकतो. हे प्रमाणपत्र आपल्या जवळ ठेवायचे आणि ऑनलाईन केल्याच्या नंतर आपल्या जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये व्हेरिफिकेशनसाठी एक डेट येत असते, त्या डेटला आपल्याला व्हेरिफिकेशनला जायचंय आणि आपलं रिन्यू करून घ्यायचंय. चला तर आपण जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओकडे वळूया. तुम्ही हा फॉर्म आपल्या मोबाईलवरून, PC वरून किंवा लॅपटॉपवरून सुद्धा भरू शकता. त्यासाठी आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरवर जायचंय किंवा तुमच्याकडे जे गुगल ब्राउझर असेल त्यावर जायचंय आणि आपली जी बांधकाम कामगार नोंदणीची जी वेबसाईट आहे तीच वेबसाईट इथे आहे, महा BOCW ही वेबसाईट ओपन करायची आहे. ही वेबसाईट ओपन केल्याच्या नंतर आपल्याला असा इंटरफेस पाहायला मिळेल. आता यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या टॅब दिलेले आहेत. यामध्ये ही जी 3 नंबरची टॅब आहे कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन Renewal, यावर आपल्याला क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर रिन्युअलचं पेज ओपन होईल. यामध्ये आता आपल्याला सिलेक्ट ॲक्शन असा ऑप्शन दिसेल, यावर क्लिक करायचंय. पहिला ऑप्शन आहे न्यू Renewal आणि दुसरा आहे अपडेट Renewal. तर आपल्याला न्यू Renewal या ऑप्शनवर क्लिक करायचंय. आता त्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर विचारतंय, तर आपल्याकडे जो रजिस्ट्रेशन नंबर असेल किंवा आपल्याकडे बांधकाम कामगारची पावती असेल त्या पावतीवरचा MH number आपल्याला इथे टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचंय.
आता आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. यामध्ये आपोआप माहिती आलेली आहे, आपला रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर आपली नोंदणीची स्थिती म्हणजेच इथं इनॅक्टिव्ह आहे, त्यानंतर आहे आधार नंबर, त्यानंतर मोबाईल नंबर, कामगाराचं नाव आणि कामगाराची डेट ऑफ बर्थ, एवढी माहिती आपोआप आलेली आहे. आता यानंतरची माहिती आपल्याला फिल करायची आहे. आता आपल्याला विचारते 90 दिवस कामकाजाच्या दाखल्याचा तपशील, म्हणजेच आपल्याकडे जे 90 दिवसाचं प्रमाणपत्र आहे त्यावरील जशास तशी माहिती टाकायची आहे, त्या व्यतिरिक्त कुठलीही माहिती टाकायची नाही. आता सर्वात अगोदर आहे वर्कर नेचर ऑफ वर्क, म्हणजे कामगाराच्या कामाचे स्वरूप. इथं आपल्याला भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. कामगार जो काही काम करत असेल त्यापैकी आपण इथं निवडायचं आहे. त्यानंतर आहे जारी करणाऱ्याचा प्रकार, म्हणजेच आपल्याला 90 दिवसाचं प्रमाणपत्र हे कोणी दिलेलं आहे, कन्स्ट्रक्टरनं दिलेलं आहे किंवा ग्रामसेवक किंवा आणखी कोणी दिलेलं आहे, यापैकी निवडायचं आहे. आता आपण ग्रामसेवक निवडलं किंवा तुम्हाला ज्यांनी कोणी दिलं असेल ते निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला जावक क्रमांक टाकायचा आहे. त्या प्रमाणपत्रावर जावक क्रमांक असेल आणि जावक दिनांक सुद्धा असेल, तोच आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतचं नाव टाकायचं आहे, ग्रामपंचायतचा जिल्हा, त्यानंतर ग्रामपंचायतचा तालुका. त्यानंतर आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी आपला तालुका निवडायचा आहे. ते इथं आपोआप ऑप्शन येईल. आता त्यानंतर आहे 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र इथं अपलोड करायचं आहे. 2 MB पेक्षा जास्त साईज नसली पाहिजे. PDF, JPG किंवा JPG किंवा PNG यापैकी कुठल्याही फॉर्मॅटमध्ये चालतंय. आता 90 दिवसाचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे, सेल्फ डिक्लेरेशनला क्लिक करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. आता 90 दिवसाचं प्रमाणपत्र अपलोड केल्यानंतर आपल्याला इथं व्हेरिफिकेशनची व्हिजिटची डेट निवडायची आहे. आता इथं ऑप्शन आहे click to load visiting date, यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला डेट सिलेक्ट करायची आहे. आपल्याला जी डेट मिळेल त्या डेटला आपल्याला इथं सिलेक्ट करायची आहे. तर आपण आता इथं डेट सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशनला क्लिक करून सेव्ह करायचे. आता सेव्ह केल्याच्या नंतर आपल्यासमोर ऑप्शन येईल सेंड OTP on, म्हणजेच आपल्या रजिस्टर नंबरवर OTP जाईल, तो OTP आपल्याला इथे एंटर करायचा आहे. आता OTP टाकल्याच्या नंतर आपल्याला व्हॅलिडेट OTPवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर फॉर्म सेव्ह झाल्याचा ऑप्शन येईल, त्याला ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक अपॉइंटमेंट लेटर प्रिंट होऊन येईल. अशा प्रकारे हे अपॉइंटमेंट लेटर आहे. हे अपॉइंटमेंट लेटर घेऊन आपल्याला जवळच्या सेतू सुविधा केंद्रात जायचे आणि आपलं व्हेरिफिकेशन करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमचं Renewal करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.